पुणे जिल्ह्यातील पाच महिलांचा नारी शक्ती पुरस्काराने ने सन्मान. महिलांच्या कष्टाला, थार समाजसेवेतील योगदानाला आणि निस्वार्थ कार्याला सलाम करत Chemist Association of Pune District तर्फे दोन हजार पंचवीस या वर्षाचा नारी शक्ती पुरस्कारच नेहा मिलिंद जोशी आणि रोहिणी किरण जोशी यांना प्रदान करण्यात आला. हा सन्मान केवळ पुरस्कार नसून त्यांच्यावरील समाजाची अपार कृतज्ञता आणि स्नेह यांचे प्रतीक आहे. समाजसेवेतील निस्वार्थी योगदानाचे गौरवपूजन. आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक कार्य यामध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या पाच महिलांचा सन्मान करण्यात आला. त्यात नेहा जोशी आणि रोहिणी जोशी यांचे गेल्या दहा वर्षांहून अधिक काळ समाजाच्या भल्यासाठी झटणाऱ्या या दोघी महिलांनी केवळ मदतीचा हातच पुढे केला नाही, तर हजारो जणांच्या आयुष्यात परिवर्तन घडवले. पिंपरी चिंचवड विभागातून नेहा जोशी आणि रोहिणी जोशी यांना नारी शक्ती पुरस्कार सीएपीडी कार्यालय, पुणे येथे प्रदान करण्यात आला. यावेळी doctor Swapna madam, Shraddha Shirode madam, advocate Manisha Gite madam, Sarkale madam, Bhagyashree Marathe आणि सीएपीडी संघटनेचे सर्व पद नंदू शेठ पानसरे, संतोष वरे, तुषार टावरे, गणेश जाधव, सूरज पांढरे तसेच श्वेता थोरवे मॅडम, ज्योती पवार ताई, स्मिता टावरे आणि इतर मान्यवरांनी उपस्थित होते. स्त्रिया म्हणजे केवळ आई, बहीण किंवा पत्नी नव्हे, तर त्या खऱ्या अर्थाने समाजाचे आधारस्तंभ आहेत, असेही मत यावेळी व्यक्त करण्यात आले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Pune.